आज खरं म्हणजे आपल्या सगळ्याच भागामध्ये मधल्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी टंचाई आणि आता अतिवृष्टी आणि वादळ याच्यामुळे आपल्या पुरंदरच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शाळांचं, त्याचप्रमाणे गोठ्यांचं जे नुकसान झालंय ते नुकसानाची पाहणी करण्याकरता तुमच्या आमच्या सर्वांच्याच लोकप्रिय खासदार संसदरत्न आदरणीय सुप्रियाताई सुळे या पुरंदरच्या या दौऱ्यासाठी उपस्थित आहेत. आणि आज नीरा गावामध्ये या ठिकाणी आदरणीय दत्ताबा असतील, आदरणीय राजूभाऊ असतील, आदरणीय प्रदीपांना, जयजय पाटील साहेब, या ठिकाणी सगळेच पाहुणे मंडळी, आदरणीय सुदामाप्पा असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, आदरणीय नितीनराव लिंगे साहेब, आदरणीय या ठिकाणी उपस्थित चिंचोडेजी असतील, त्याचप्रमाणे आपल्या देऊळचे सगळी मंडळी, चंद्रकाका आहेत, दिनेश तात्या आहेत, कांबळेजी आहेत, अभिजितजी आहेत, जावेद आहेत, सिकंदरभाई आहेत, सगळ्यांच्याच वतीने मी खूप मनापासून खरं म्हणजे ताईंची निवडणूक मतदान झाल्यानंतर आज म्हणजे आपण पहिल्यांदाच मला वाटतंय मतदानाच्या नंतर भेटतो एकत्रितपणे, आणि तुम्ही सगळ्यांनीच खरं म्हणजे सर्वसामान्य मतदारांची काय ताकद असते हे पुरंदर हवेलीच्या जनतेने आणि सर्वसामान्य सर्वच आमच्या सहकार्याने त्या ठिकाणी दाखवून दिलंय. मी सुरुवातीला आपल्या खासदार आणि पुन्हा एकदा आपल्या नवनिर्वाचित खासदार, म्हणजे 4 तारखेला जरी निकाल असला तरी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपला बारामती लोकसभेचा निकाल हा मतदानाच्या दिवशीच लागलाय. की त्या उत्स्फूर्तपणे तुम्ही प्रत्येकजण प्रत्येक दबावाचं राजकारण बाजूला ठेवून कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे आपल्या स्वतःच्या मताचा हक्क त्या ठिकाणी निर्भीडपणे बजावला आणि अनेक कार्यकर्त्यांनी स्वतःहून बाहेर पडून अनेक सर्वसामान्य लोकांना मतदान केंद्रापर्यंत आणलं आणि निश्चितपणे त्याच्यामुळेच तुम्हा आम्हा सगळ्यांना आपल्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे या पुन्हा एकदा त्या ठिकाणी जरी 4 तारखेला डिक्लेअर होणार असलं तरी त्या लाभणार आहेत. तुमच्या सगळ्यांचे जे मोठे कष्ट आहेत या ऋणातून आम्ही कधीच त्या ठिकाणी दूर जाऊ शकणार नाही. मी निश्चितपणे या निमित्ताने आपले आभारही मानतो. त्याचप्रमाणे मगाशी आदरणीय आबांनी सांगितल्याप्रमाणे दिनेश त्यांच्या नीरा शिवसाखरा भागामध्ये काही ठिकाणी वीज पडली, वादळाने काही ठिकाणी गोठ्यांचं नुकसान झालंय, जनावरांची छावणी आपल्या वाल्हा परिसरामध्ये आहे, काही ठिकाणी गोठे शेतकऱ्यांची काही सपरं त्या ठिकाणी वाहून गेली, उडून गेली, तर त्या सगळ्याची नुकसानीची पाहणी काही त्या ठिकाणी नीरा, वाल्हा, त्याचप्रमाणे सासवड आणि परिंचे परिसरामध्ये त्या ठिकाणी करणार आहेत. आणि त्या दौऱ्याच्या निमित्ताने आल्यात आणि मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये पहिल्या खासदार असतील की मतदान झाल्यानंतर सुद्धा, कारण अनेक खासदार आता आणि आपण बघतोय की अनेक मंडळी कोणी परदेश दौऱ्यावरती, कोणी सुट्टीला, कोणी आता मन रमवायला, कोणी आराम करायला घरी बसलेला आहे. परंतु आपल्या महाराष्ट्राचं सगळे टप्पे संपलेत 20 तारखेला आणि लगेचच ताईंनी त्या ठिकाणी बारामती लोकसभेचा आपला दौरा आणि सर्वसामान्य नागरिकांना आता वादळी वाऱ्यामुळे होणारे जे कष्ट आहेत आणि दुष्काळामुळे होणारी पाण्याची समस्या आहे याच्यासाठी काल सुद्धा सासवडच्या भागामध्ये आणि जेजुरी MIDC मध्ये जवळपास 19 तास पाण्याची लाईट वादळी वारं खंडाळ्यामध्ये झाल्यामुळे बंद पडली. तिथेही ताईंनी फॉलोअप केलं आणि 18 तास सातत्याने MSEBचे सगळे कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि म्हणून ती लाईन सबस्टेशनला परत जोडली गेली आणि सासवड जेजुरी MIDC आणि जेजुरीला सुद्धा काल संध्याकाळी 5:30 वाजता ती लाईट आली. अशा प्रकारे काम मला वाटतं करणाऱ्या खासदार ह्या एकमेव देशातल्या आहेत आणि त्यामुळे आपल्याही सगळ्यांचं त्या ठिकाणी निश्चितपणे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की आपल्या कार्यक्षम खासदार आपल्याला त्या ठिकाणी मिळालं. मी ताईंचं पुन्हा एकदा पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि ताई आश्वासित करतो, जे जे शब्द आम्ही आपल्याला दिलेले ते सगळे शब्द आम्ही पाळलेले आहेत आणि 4 तारखेच्या भेटीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील एवढंच मी या ठिकाणी सांगतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे 4 तारखेला इंडिया आघाडीचं सरकार त्या ठिकाणी येणार आहे आणि तुम्हालाही खूप मोठी जबाबदारी त्या ठिकाणी देशाच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे आणि आम्हाला खात्री आहे की इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे पुरंदर हवेलीच्या जनतेचे सर्व प्रश्न, आपला दिरेकरांचाही अनेक प्रश्न आहेत, पिंपऱ्याचे प्रश्न आहेत, गुरुचे रागपर्यंतचे प्रश्न आहेत, इकडे पिंपरे असेल देऊळ मांडकीचे प्रश्न आहेत, हेही प्रश्न निश्चितपणे ताईंच्या माध्यमातून सोडवले जात आहेत आणि कार्यक्षमतेने आपल्याला त्या ठिकाणी सोडवले जाणार आहेत. कारण केंद्रामध्ये सुद्धा आता ताई आपल्या प्रतिनिधी म्हणून खूप चांगल्या पदावरती त्या ठिकाणी असतील ही आशा आणि हे डोळे आम्ही सगळेजण लावून बसलेलो आहे आणि आम्हालाही बघायचंय, काही मंडळींचे चेहरे आम्हाला त्या ठिकाणी बघायचे आहेत, त्याच्यासाठी आम्ही सगळे चातकासारखी 4 तारखेची वाट बघतोय, बरोबर ना काका? एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि ताईंना पुन्हा एकदा विनंती करतो आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण 2 मिनिटं त्या ठिकाणी सतीशजी टेकवडे पण या ठिकाणी उपस्थित आहेत.